तर नमस्कार मित्रांनो, आता सीझन तुमका माहितीच असतलो आपल्या गोड गोड हापूस आंब्याचो हा. आणि आपलो गोड हापूस आंबो नक्की जाता तरी खंय, तर तो लांब खंय जास्त जायत असतलो काय आपल्याक माहित नाही, पण तो जास्त करून ट्रान्सपोर्टद्वारे आपण वाशी मार्केट किंवा सांगली मार्केट पिकलेलो आंबो असे नेता. तर आपली जी पिकअप असा ती आज आपल्या गाडयेचो मूर्त असा, म्हणजे आपण पहिल्यांदाच आंब्याची पेटी वाशी मार्केटला नेणार असा. तर त्यासाठी दादा मुंबईक जाणार आहेत, तेका आपल्या देवगड डेपोच्या एस टीचो लाईटच गेली, त्याच्यामुळे तेका थंय ना ट्रेनसाठी जावंक एस टी नाही, एस टी नाही, त्याच्यामुळे आपण आता आपल्यासोबत तेका नेणार आहोत आणि मी आणि ड्रायव्हर काका. तर आपलो भाई गेलेलो असा पुढे गाडी भरूक, बघूया किती डाग आहेत ते आणि आपण आता जाऊया. तर मित्रांनो व्हिडिओ आजचो भारी होतलो. आता आपण जाणार असाव आपल्या किंजवड्यातल्या मोठी सर्व्हिस आहे स्थानेश्वर आंबा वाहतूक सर्व्हिस, तर ती आपल्या आत्याचीच असा, त्याच्यामुळे काही टेन्शनच नाही. तर आपण आता जाणार आहोत तिकडे, थंय जाणार आहोत आणि थंय गेला की थंय ना पुढे वाशिक. तर मित्रांनो वेळ अकडे तकडे घालूया नको, व्हिडिओ एकदम जबरदस्त होणार हा, खंय जाऊ नको, व्हिडिओ बघित राहा लास्ट तागत आणि असंच सपोर्ट करीत राहा. तर आता जाऊया, कारण वेळ पण जरा जास्तच झालो, वाजले पण जास्तच आहेत. तर तर मंडळी आपण इला आहो किंजवड्यात आणि दादा बघा अगरबत्ती लावतात, सगळं काम सुरू असा. तर आता आपण बघूया.
हॅलो, फोन लाव, फोन लावा का?
दादा दादा अगरबत्ती घे.
तर मित्रांनो फायनली आपली गाडी भरून झालेली असताना बाईक केला टाटा आणि आपण निघाला वाशी मार्केटसाठी.
चावी दिला गाडीची.
तर जाताना मजा करूयाच. तर व्हिडिओ आजचो भारी होतलो, लास्ट तक व्हिडिओ राहा. तर मी मंडळी आपण इलेले असाव नांदगावात आणि आपल्या वांगडा असते ड्रायव्हर काका म्हणजे परब काका आणि यो आपलो दादा. आपण तिघ जण निघाले असा वाशीसाठी, दादाक मुंबईत सोडणार असं. तर जाता आता मजा करूयाच. त्याचबरोबर आपण आपल्या गाडीचे छत्रपती शिवाजी महाराजांका मुजरो करूया आणि निघाया. तर मित्रांनो आपण आपण खारेपाटणात इलेले असा आणि आपण आता डिझेल भरूसाठी काहीतरी थांबाया. तर थंय
तर मित्रांनो मस्तपैकी गाडीचो प्रवास चाललो आणि आपण इलेले असा माझ्या मते खारेपाटण का आणि इलावणे आता आपण पेट्रोल पंपार असा पेट्रोल भरता. तो वीडियो में लगे रहना, जाएंगे वाशी मार्केट, नया कुछ लेके आएंगे.
तर आता व्हिडिओ असंच बघित राहा. रात्रीचा जर आता करूक भेटायचा ना पण प्रयत्न करीन. तर मार्केटात गेल्यावर सकाळी मात्र नक्की करीन. आणि कसा जरा अंधार पण असल्यामुळे आणि जरा घाई पण हा, त्याच्यामुळे जरा जास्तीत जास्त व्हिडिओ करूक भेटलो ना, कारण मुहूर्ताची गाडी म्हटल्यावर कसं जरा घाई असता, समजून घ्यावा. तर जाऊया आपण, चला.
तर मित्रांनो बघा आपल्या पुढे जो आयचर असा त्याच्यात पण आप आपल्याकडचो आंबो असा आणि ते आपल्या आधी जातले वाशी मार्केट का, कारण ते पण वाशी मार्केट का जात असतले, ते प्रायव्हेटवाले असतले. तर आता आपण वेळ नको लावूया, आपण पण जाऊया त्याच्या मागोमाग. आणि मित्रांनो आपण आता रात्रीचे एवढे व्हिडिओ करणार नसता नसाव, कारण रात्रीचा काय एवढा बघणार, त्याच्याबदली सकाळचेच करूया. आणि मार्केटात जेव्हा पोचन तेव्हा मात्र मार्केटातलं मी व्हिडिओ करीन. त्याच्यामुळे आता झोपणार तर नाही आहे मी, पण बघूच झोप लागली तर डायरेक्ट आपण सकाळी मार्केटमध्ये भेटूया. तर मित्रांनो सांगल्याप्रमाणे मार्केटात इलंय आणि जसे आम्ही वाशी मार्केटमध्ये इलाव तसं सांगलेलं इकडे मार्केट तिकडे बॉम्बटाक लागलो आणि बॉम्बटान गेलोच तो पाठी शेवटी कंटाळा, पण आमका जाऊचा होता हकडे, कारण जो आपलो आता गाडी उतरणार ना तो हकडेच असा. त्याच्यामुळे ड्रायव्हर काकांनी त्या गाडी घातलेली आहे. म्हटलं आता चलो हल्ला बोल. तर गाडी तुमका एक जत्रेसारखे दिसतच असतले. आणि काय काय गाडींच्या इथे बघ पुढ्यात आपल्या आंब्याचे पेटिये पण दिसतात, काय काय गाडी उतरून पण झालेली असतात. तर आता आपण बघूया जो आपली गाडी उतरणार तो खय असा तो, आणि आपली लवकरात लवकर गाडी खाली करूया आणि घराक जाऊच्या मार्गाक लागाय. तर आता हे दादाक सोडू आणि आम्ही पुढे निघा. तर बघूया आता तो खंय भेटता काय जो आपली गाडी उतरणार तो, आणि गाडी उतरताना मी नक्कीच दाखवचो प्रयत्न करीन. तर चला.
तर मित्रांनो हे बघा आंब्याची पेटी आहे, तुम्ही बघूच असतलास की कसा काय असा. आणि आता आपल्याक भेटलेलो असा जो आपली गाडी उत-, म्हणजे म-, आप-, आंबे उतरणार होतो पेटी आहे. तर आता आपण जातो त्याच्याकडे. तर आता वेळ लावूया नको, डायरेक्ट जाऊया. बघा तो हय असा आणि आपल्या हयच गाडी लावूची आणि उतरूची असत. तर चला. तर मित्रांनो ना आम्ही इलाव सहा वाजता आणि सहा वाजता इलाव तरी पण आमची गाडी खाली करू म्हणजे ह्यांका सांगाकच बाबांनो गाडी खाली करा, गाडी खाली करा. एक तास गेलो, आता वाजले असत बरोबर सात आणि निघतोच आपल्या गाडीचे आंब्याची पेटी खाली करूक सुरुवात केलेली असा. तर आता आपण बघूया कसं काय असं तर, तर फास्ट मोशनमध्ये चला.
तर मित्रांनो आपली गाडी खाली तर करून झालेली असा. एकदम तासभर लावल्याने आपल्या गाडी खाली करू, एकदम फालतूगिरी केल्याने. तर थोडेसेच रवल्यात. शेतकऱ्याचो माल किती इलेलो बघा आपल्या कोकणी माणसांचे हापूस आंबे.
तर मित्रांनो ना आपली गाडी खाली करून झालेली असं हे असं डाग. तर आता आपण मार्केट काय फिराक जाऊ शकत नाही, कारण जे आपले ड्रायव्हर काका म्हणजे आपले परब काका त्यांची पुढची अजून एक ट्रीप असा उद्याची, म्हणजे आज संध्याकाळी येणार आहेत ते परत, त्याच्यामुळे आता जाऊया. मी आता गाडी बसते, तर चला. तर मित्रांनो गाडी खाली करून झाली आणि आता आपण निघाला मार्केटच्या बाहेर, कारण हय थांबान काय उपयोग नाही, ट्रॅफिक होतं आणि आपल्या मिळालेलं असं ट्रॅफिक त्याच्यात आणि हे हातगाडीवाले मध्ये मध्ये येत असतात.
रूमवर गेलो, उशीर होतो त्याने कॅन्सल केलं नाही.
तर पुन्हा एकदा सकाळी सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांका मुजरा करूया आणि आपण पुढे निघाया.
तर मित्रांनो आता जातलो आम्ही घराक. झाली मार्केटमध्ये गाडी उतरून एकदम सुखरूप इला, म्हणजे आता घराक जाणार मार्केटचा गती. तर आता जाताना काय मजा करू जपता ते करूया. रात्री काळोख असल्या कारणान काय व्हिडिओ करणार ह्यो पण एक प्रश्न होता, तरी पण छोटे छोटे केले ते बघल्याच असतलाच. आणि आता घराकडे जाऊया, जरा फ्रेश होऊया काहीतरी आणि मग पुढचं पुढे. तर आता डायरेक्ट जाऊया.
तर मित्रांनो, आम्ही ह्या हॉटेल का थांबलेले असा. तर आता नाश्त्यासाठी थांबलो आपण हा. तर गाडी तुम्ही बघितच असताल हॉटेल का किती थांबले होते आणि त्याच्यात आम्ही भरीक भर. तर आता हॉटेल का काय खाऊचा तर ठरवता नाश्ता. चला तर मित्रांनो, भुर्जी पाव घेतलेलो. आता काय मी आडवा हात मारूचो सोडणारच नाही. तर काकांकडे बघले तर काका मागे होते. म्हटलं मी तेवसा आडवा हात मारून घेतोय, तुम्ही मागवीत राहा. तर आता मी खातोय तेवसं तुम्ही बघा अकडे थकडे. तर ना बरोबर सहा वाजता गेला आणि आपली गाडी सात वाजता उतरून झालेली असा म्हणजे होती. आपल्या थंय जरा कंटाळो पण इलो, त्याच्यामुळे आता लवकरात लवकर घर कसं दिसतं ता बघूया. आणि हकडे तर ना जाम म्हणजे जाम मुंबईत खरोखर एक कंटाळा येता. आपलो गावच बरो. वाटतं त्या काकांका विचार, हे पण माका तास सांगा होते. तर काकांची ड्रायव्हिंग तर एक नंबर असा, एकदम मजा येता. तर अशीच मजा लास्टागत करीत रावा घराक जायतागत. तर आता होलीची वेळ लागली. तर मित्रांनो, दुपार झालेली असा आणि आपण इलेले असाव समाधान ढाब्यात. तर आता हय फुड्यात ताटा होती आणि ताटा होती रिकामी. मी म्हटलं तसं तुमका हॉटेल दाखवते. हॉटेल होता एक नंबर. हॉटेल बघून तर मनच भरला, पण काय पोट भरत नव्हता, कारण पोट भराक आपल्याक आधार होय होतो तो म्हणजे जेवणाचो. आणि माझ्या मते तर जेवणाक अजून वेळ होतो. अकडे तकडे फिरवलंय कॅमेरो आणि माझी नजर गेली कांद्यार. ते काय सांगलंय म्हटलं जरा थांब, इला की तुका खातय बघ असो. आणि नाव घेतात आपली अंडाकडी इलेली असा. तर आता रोटी आणि अंडाकडी आडवो हात तर मारणार विषयच नाही. तर मी आणि काकांनी फुल मागवलं आणि आता त्याच्यात हाफ करणार आपण. तर आता मस्तपैकी जेवूया. तर सुरुवात तर केलेली आहे काकांनी घेतल्याने आणि मी पण घेतोय. तर असा होता आपला जेवण झालेला असा, काकांचा पण झालेला असा. बाहेर वातावरण एकदम हिंबार तर बेकार लागता. तर जेवण झाला म्हणून आता ते गेले असत हात धुवूक. मी अकडे तकडे कॅमेरे फिरवले, कारण पोट तर भरलेला. चला तर म्हटलं आता वेळ पण मॉप होता, आता निघाक गवे, पण हे काकांचा काय खाऊन होत नाही होता, ते नेमकं म्हटलं लवकर चला. तर मित्रांनो जेवण झाला आपला आणि आपण आता परत गावाच्या म्हणजे आपल्या घराच्या वाटचालीक निघाला. तर जाता आता माझ्या मनात असं आलं की मी आता बनवलं व्हिडिओ, तर एवढं काय खास झालं नसतं, कारण असं व्हिडिओ बनवणं म्हणजे ट्रॅव्हलिंगचं माझ्या पहिल्यांदाच बनवलं आहे. तर थोडीफार चूक झाली असत तर काय तुमच्याकडनं सांगत असत बाबा अशा तर नक्की कमेंटमध्ये आपल्या बारक्या भावाक सांगता तसं आपल्या म्हणजे माका सांगा. तर मित्रांनो आता जरा डोळे ढापूचा बघतोय, कारण मी काय गाडी चालवले नाही, पण जरा लकणी येतं जेवल्यावर, कारण अडात तसा परतलोय विषयच नाही. तर जरा आता झोपाचा बघतोय, चला. तर मित्रांनो जा गेली आणि जा गेली तर आपण येऊन पोचलेलो काहीतरी कोण जाणे, पण ड्रायव्हर काका तर न झोपल्याशिवाय गाडी चालवतात, खरोखर त्यांची कमाल असा, कारण एवढी अशी गाडी चालवणे साधी गोष्ट नाही. ते नॉनस्टॉप पण ट्रिप्स मा ट्रिप मारतात. तर त्यांच्यासाठी एक दिलाची आणि धडकनाची लाईक करा. तर निघालेला आणि जाता जाता ह्या मोठा फुल भेटला. खरोखर एवढी आता इलाव मुंबईत पण ज्या गावाक जर सुख आहे ना तर मुंबईत माझ्या मते खंय इकत पण खंय भेटणारच नाही, इकत कधी भेटतच नाही. तर आता गावाक गेल्यावर खरोखर मन सांगता हा हय बाबा बरोबर आहे. तर आता निघाला घराच्या वाटचाली कसा तुका माहीतच आहे, कारण गाडीत बसन वसन पण जरा कंटाळा येईल असा. तर जाऊया, चला आता.
तर मित्रांनो आपण येऊन पोचलेले असावं बरोबर शिरगावच्या पुढे. शेवटी आपण घरा गेलावत, चांगल्यापैकी प्रवास झालो एकदम मस्त. आणि सूर्य बघा एकदम तसंच चमकता. तर सूर्या करा हाय बाय आणि आपण इलेले असावं घराक. वाशी मार्केट का केला बाय आणि इलाव घराक. आजचो व्हिडिओ झालो तसं वा बरो, तर बघूया आता कसा काय होता आता. तर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक्स करा आणि असेच व्हिडिओ बघूसाठी आपल्या चॅनल का सबस्क्राईब केलाच नसेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो लवकरच भेटाय भेटाय एका नवीन व्हिडिओ. तर चला.